नमस्कार. भारतात सध्या मतचोरीचे जे गंभीर आरोप होत आहेत त्यामुळे एक मोठा वाद निर्माण झालाय. तर आज आपण याच प्रकरणाचा खोलात जाऊन आढावा घेणार आहोत की हे आरोप नेमके आहेत तरी काय आणि त्यात कितपत तथ्य आहे. जरा विचार करा की जिवंत माणसांना मतदार यादीत चक्क मृत घोषित केलं जातंय. म्हणजे ऐकूनच धक्का बसतो नाही का? आणि हा तर फक्त एक आरोप आहे. असे अनेक गंभीर आरोप आहेत जे आपल्या लोकशाहीच्या मूळ पायावरच प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. तर मग प्रश्न असा आहे की या आरोपांमध्ये खरंच कशी तथ्य आहे का? याच्यासाठी नेमके कोणते पुरावे दिले जात आहेत? आणि हो, यावर सरकार आणि निवडणूक आयोगाची भूमिका काय आहे? चला, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत. बरं, हे संपूर्ण प्रकरण नीट समजून घेण्यासाठी आपण ते पाच भागांमध्ये पाहूया. सगळ्यात आधी हे आरोप नेमके काय आहेत ते बघू. मग त्यासाठी काय पुरावे दिले जात आहेत. त्यानंतर यावर सरकारचा प्रतिवाद काय आहे. पुढे या सगळ्यामुळे आपल्या निवडणूक व्यवस्थेवरच कसे प्रश्न उभे राहिलेत ते पाहूया. आणि शेवटी या सगळ्याचा आपल्या विश्वासावर काय परिणाम होतो यावर नजर टाकू. चला तर मग सुरुवात करूया. पाहूया की हे आरोप पहिल्यांदा समोर आले तरी कसे आणि या वादाची ठिणगी नेमकी कुठे पडली. गंमत म्हणजे हे सगळं नाट्य घडलं फक्त दहा दिवसांच्या आत. एका बाजूने पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप झाले, तर दुसऱ्या बाजूने त्याला तितकंच जोरदार प्रत्युत्तर दिलं गेलं आणि या सगळ्यामुळे देशाचं लक्ष या प्रकरणाकडे वेधलं गेलं. सुरुवातीला जो आकडा समोर आला तो होता तब्बल एक लाखापेक्षा जास्त मतांचा. विचार करा, एक लाखाहून अधिक बनावट मतं. हा आकडाच इतका मोठा आहे की ऐकूनच धक्का बसावा.
पण थांबा, यात एक खूप महत्वाची गोष्ट आहे. हा जो एक लाखाचा आकडा आहे ना, तो पूर्ण देशाचा नाही किंवा अगदी राज्याचाही नाही. हा आकडा आहे बंगळुरूमधल्या फक्त एका, हो फक्त एका विधानसभा मतदारसंघाचा, महादेवपुरा.
तर मग प्रश्न हा आहे की हा एक लाखाचा आकडा नेमका आला कुठून? म्हणजे ही कथित फसवणूक नक्की कोणत्या वेगवेगळ्या पद्धतींनी केली गेली? चला आता तेच बघूया.
आरोपानुसार हा एक लाखाचा आकडा पाच वेगवेगळ्या प्रकारच्या अनियमिततांमधून येतो. यात अकरा हजाराहून जास्त दुबार मतदार आहेत, म्हणजे एकाच व्यक्तीची अनेक ठिकाणी नोंदणी. चाळीस हजाराहून अधिक बनावट किंवा अवैध पत्ते आहेत. दहा हजाराहून जास्त मतदार तर एकाच पत्त्यावर नोंदवलेले आहेत आणि अगदी नवीन मतदार नोंदणीसाठी जो फॉर्म सहा वापरला जातो त्याचाही तब्बल तेहतीस हजार वेळा गैरवापर झाल्याचा आरोप आहे.
आणि हे प्रकरण फक्त कर्नाटकापुरतं मर्यादित नाहीये. असाच काहीसा प्रकार महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातही झाल्याचा दावा केला जातोय. म्हणजे तिथेही विधानसभा निवडणुकीच्या अगदी काही महिन्याआधी मतदार याद्यांमध्ये अचानक लाखो नवीन मतदारांची भर पडली.
आता बिहारमधलं हे उदाहरण तर आणखीनच अजब आहे. इथे एकाच घराच्या पत्त्यावर तब्बल पाचशे नऊ मतदार नोंदवले गेलेत आणि हे सगळे वेगवेगळ्या कुटुंबातले आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे. हे शक्य तरी कसं आहे?
आणि यातली सगळ्यात मोठी गंमत काय आहे माहितीये? ज्या पत्त्यावर हे पाचशे नऊ मतदार नोंदवले आहेत ना, ते घर अस्तित्वातच नाही. म्हणजे विचार करा, या दाव्यांमध्ये किती विचित्रपणा आहे. बरं, हे झाले सगळे आरोप. आता यावर दुसऱ्या बाजूचा काय म्हणणं आहे ते पाहूया. म्हणजे निवडणूक आयोगाने आणि सरकारने या गंभीर आरोपांवर काय उत्तर दिलंय ते बघू. यातला एक सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा आहे तो म्हणजे सीसीटीव्ही फुटेजचा. निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की मतदारांच्या, विशेषतः महिलांच्या गोपनीयतेचं रक्षण करण्यासाठी आम्ही हे फुटेज सार्वजनिक करू शकत नाही. तर दुसरीकडे प्रतिवाद असा आहे की अरे, हे फुटेज एका सार्वजनिक मतदान केंद्राचं आहे, कोणाच्या खाजगी जागेचं नाही आणि पारदर्शकतेसाठी ते खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, कायद्यानुसार निवडणुकीच्या निकालाला आव्हान देण्याची एक ठरलेली प्रक्रिया आहे. निकालाच्या पंचेचाळीस दिवसांच्या आत तुम्हाला हायकोर्टात याचिका दाखल करावी लागते. आणि सरकारचं हेच म्हणणं आहे की तुम्हाला काही तक्रार असेल तर अशा पत्रकार परिषदा घेऊन काय होणार, थेट न्यायालयात जा. पण यावरही एक जोरदार प्रतिवाद आहे. त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, आम्ही न्यायालयात जाऊ, पण जर सीसीटीव्ही फुटेजसारखे महत्त्वाचे पुरावेच निवडणूक आयोग नष्ट करत असेल तर मग आम्ही न्यायालयात जाऊन काय करणार? पुरावेच नसतील तर केस कशी उभी राहणार? आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हा वाद आता फक्त एका निवडणुकीपुरता किंवा काही मतदारसंघांपुरता राहिलेला नाही, तर या आरोपांमुळे आपल्या संपूर्ण निवडणूक व्यवस्थेच्या अखंडतेवरच मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. उदाहरणार्थ, निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणारी समिती बघा. आधी या समितीत पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सोबत भारताचे सरन्यायाधीश असायचे. त्यामुळे एक प्रकारचं संतुलन होतं. पण आता नवीन कायद्यानुसार सरन्यायाधीशांऐवजी एका केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे साहजिकच सरकारचा प्रभाव वाढला आहे असा आरोप केला जातोय. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणूक आयुक्तांना दिलेलं कायदेशीर संरक्षण. म्हणजे काय, तर आता मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्तांवर त्यांच्या कामासंदर्भात कोणतीही दिवाणी किंवा फौजदारी कारवाई करता येणार नाही. यामुळे त्यांच्या उत्तरदायित्वावरच, म्हणजे ते कोणाला जबाबदार आहेत यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तर जेव्हा आपण हे सगळे आरोप प्रत्यारोप एकत्र करून पाहतो तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते. हा लढा आता फक्त मतांचा राहिलेला नाही, तर तो आपल्या निवडणूक प्रक्रियेवरील विश्वासाचा बनला आहे. या संपूर्ण संघर्षाच्या मुळाशी चार महत्त्वाचे शब्द आहेत: पारदर्शकता, उत्तरदायित्व, पुरावा आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेला विश्वास. एका बाजूला कायदेशीर प्रक्रिया आणि नियम आहेत, तर दुसऱ्या बाजूला अधिक पारदर्शकतेची आणि माहितीच्या अधिकाराची मागणी आहे. आणि याच एका मोठ्या प्रश्नावर आपण आज इथे थांबूया. जेव्हा लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतं, तेव्हा तो गमावलेला विश्वास परत मिळवण्याची जबाबदारी नेमकी कोणाची असते? सरकारची, निवडणूक आयोगाची की आपल्या सगळ्यांची? यावर विचार करायला हवा.